काय ग, कुठे गेली होती?
पार्लरला गेले होते.
काय झालं, बंद होतं का? हे झालं का ग?
पाच मिनिट.
हे झालंय का ग? किती वेळ?
अजून थोडं पाच मिनिट थांबा.
हे झालंय का ग? किती वेळ अजून का?
अजून पाच मिनिट.
अगं पाच मिनिट पाच मिनिट म्हणून तीन तास झाले का? अगं ऐक ना. अगं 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 तुला फुगायला काय झालंय? मगासपासून बघतोय तू बोलत नाही माझ्याशी.
कशाला बोलायचं? जेव्हा बघेल तेव्हा नुसतं तोंडच उघडताय. हवा तरी पाकिट उघडत जा की.
जेवायला काय बनवलंय का आज?
जहर बनवलंय.
एक काम कर, मला आज यायला उशीर होईल, खा आणि झोप.